नमस्कार मित्रांनो, ALL AROUND या चॅनलमध्ये मी विक्रम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजीबाईचा बटवा हे पुस्तक आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यातील नैसर्गिक आणि घरगुती उपाय तर खूपच प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यातीलच एक असाच एक उपाय, आम्लपित्तावर असणारा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला खोबरे आणि धने. मित्रांनो, मसालेदार पदार्थांचे खाणे, अवेळी झोप, जास्त जागरण, जीवनातील ताणतणाव या सगळ्या गोष्टींमुळे हल्ली आम्लपित्त या गोष्टीची समस्या सर्वांनाच जाणवते आहे. मी सांगितलेल्या या उपायाने तुमचे पित्त 5 मिनिटात नाहीसे होईल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. लक्षात ठेवा, व्हिडिओची कृती शेवटपर्यंत पहा म्हणजे उपचार कसा करायचा ते तुमच्या लक्षात येईल. या घरगुती उपायामध्ये आपण वापरणार आहोत खोबरे आणि धने. आता याच्यामध्ये कुठलंही मिश्रण तुम्हाला करायचं नाही आहे किंवा कुठलंही याला उष्णता द्यायची नाही किंवा गरम करायचं नाही. सरळ सरळ हे खोबरं जे आहे ते तुम्ही दाताने चावून चावून बारीक करायचं आहे आणि त्यानंतर धने अर्धा चमचा किंवा 1 चमचा किंवा काही प्रमाण घेतलं तरी चालेल. जेव्हा जेव्हा आपल्याला पित्त झाले असं वाटेल किंवा आंबट ढेकर किंवा डोके दुखत असेल पित्तामुळे, तेव्हा तेव्हा हे खोबरं चावून खायचं आणि त्याच्याबरोबर हे धने आपण चावून खायचे आहेत. याच्यानंतर 5 मिनिटामध्ये लगेच तुम्हाला याच्यावर आराम मिळेल. याच्यामध्ये आम्ल पित्त कशामुळे होते हे जर आपण जाणून घेतलं तर आम्ल रस आपल्या शरीरामध्ये तयार होतो विविध कारणांमुळे आणि मग त्यामुळे आपलं डोकं गरगरणे, डोकं दुखणे, छातीत जळजळ होणे, करपट ढेकर येणे या गोष्टी आपल्याला होत असतात. आणि मग हे खोबरं आपण चावून त्याच्याबरोबर धनेही चावून खाल्ले तर मग जो हा आम्लरस आपल्या शरीरामध्ये तयार होत असतो याची उत्पत्ती कमी होण्यास हे मिश्रण उपयोगी होत असतं. मित्रांनो, कुठलीही गोष्ट मी स्वतः आजमावल्याशिवाय, स्वतःवर प्रयोग केल्याशिवाय मी तुम्हाला सांगत नाही. आणि या व्हिडिओमध्ये मलाही पित्ताचा त्रास जाणवत होता. त्यानंतर मी हे आजीबाईचा बटवा हे पुस्तक वाचलं. त्या पुस्तकातील हा उपाय मला अगदी सोपा आणि किचनमध्ये सहज खोबरं आणि हे धने आपल्या रोजच्या किचनमध्ये असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की खोबरं आणि धने याच्या सेवनाने कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. तुम्ही खोबरं चावून खाल्ल्यानंतर धने त्याच्याबरोबर चावून खात आहात आणि मग तुम्हाला प्रश्न पडेल की याचा काही साईड इफेक्ट आहे का, तर याचा काहीच साईड इफेक्ट नाही. तुम्हीही तुमच्या सत्सद विवेक बुद्धीने विचार करू शकता. रोजच्या किचनमध्ये मसाल्याचे पदार्थ म्हणून रोजच्या जेवणात वापरत असतो, तेच फक्त आपल्याला पित्त झाल्यानंतर याचा उपयोग करायचा आहे. म्हणून कुठलाही याचा साईड इफेक्ट नाही. बिंदास हा उपाय करून पहा, लगेच 5 मिनिटात तुम्हाला याच्यावर आराम मिळतो. आणि कायमस्वरूपी तुम्हाला जर आराम हवा असल्यास 3 आठवडे रोज याचं सेवन सकाळ संध्याकाळ तुम्ही करा. साधारण हे जे आपण खोबरं घेतलं याच्या अर्ध खोबरं घ्यायचं आणि अर्धा किंवा 1 चमचा धने. अगोदर खोबरं चावून खायचं, बारीक झाल्यानंतर धने त्याच्यामध्ये तोंडामध्ये घ्यायचे अर्धा किंवा एक चमचा आणि तेही बारीक बारीक करून चावून ते मिश्रण गिळून घ्यायचं आहे. याने त्वरित तुम्हाला पित्तावर आराम मिळेल. मित्रांनो, हा आजीबाईच्या बटवा पुस्तकातील हा उपाय नक्कीच तुम्हाला आवडेल, तुम्ही करून पहा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की खोबरे आणि धन्यामुळे केलेल्या उपायामुळे तुम्हाला किती दिवसामध्ये पित्तामध्ये फरक पडला किंवा तुमची काही समस्या असेल तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि माझा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया ALL AROUND या चॅनलमध्ये अशाच एका आरोग्यदायी व्हिडिओसह. तोपर्यंत मी विक्रम आपली रजा घेतो. धन्यवाद.